इतिहास सांगतो आमचा, स्त्रीनेच शत्रू तुडवला. लक्ष्मीबाईने झाशीचा किल्ला लढवला, तर जिजाऊने राजा शिवछत्रपती घडवला, तर तारा राणीने या महाराष्ट्र भूमीत औरंग्या रडवला. आदिशक्ती तू, प्रभूची भक्ती तू, मावळ्यांची भवानी तू, झाशीची राणी तू, प्रयत्नांना लाभलेली उन्नती तू, आजच्या युगाची प्रगती तू. नमस्कार, मी वैष्णवी स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज 8 मार्च, जागतिक महिला दिन. सर्वप्रथम सर्वांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. स्त्री शिक्षणाची महती ओळखून मुलींना, स्त्रियांना शिक्षणाची दारे खुली करून देणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान इंदिरा गांधी, भारताच्या राष्ट्रपतीपदी निवड झालेल्या महिला प्रतिभाताई पाटील, किरण बेदी, गानसम्राज्ञी लता मंगेशकर. एक स्त्री म्हणून या सर्व स्त्रियांचा गौरव सांगताना मला अतिशय अभिमान वाटत आहे. सलाम या नारी शक्तीला. प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एक स्त्री असते असे म्हटले जाते. हे सिद्ध करणारी अनेक उदाहरणे आपल्या समाजात आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना परीक्षा फी भरण्यासाठी स्वतः पैसे कमवून देणाऱ्या रमाई, आपल्या इतिहासात स्वराज्य रक्षणाचे बाळकडू पाजून शिवबांना सक्षम करणाऱ्या जिजामाता होऊन गेल्या, तर बाळाच्या प्रेमापोटी रायगडाचा उभा कडा उतरणारी हिरकणीसारखी एक आई होऊन गेली. झाशीची राणी होऊन गेली, जी बाळ पाठीवर बांधून लढत राहिली. स्त्री एक अगाध शक्तीचे रूप आहे. स्त्रीने जर ठरवलं तर ती काहीही करू शकते. पण आजच्या स्त्रीला तलवार घेऊन कुठे लढायला जाण्याची देखील गरज नाही किंवा कोणता कडा उतरण्याची देखील आवश्यकता नाही. आवश्यकता आहे ती एक सुसंस्कृत पिढी घडवण्याची. लक्षात घ्या, जर एक आई घडली तरच पुढची पिढी घडेल. आज आपण पाहतो स्त्रियांवर अत्याचार होत आहेत, गुन्हे घडत आहेत, लहान लहान मुलं व्यसनाधीन होत आहेत. याचं कारण काय असेल बरं? जर या मुलांवर योग्य वयात योग्य संस्कार झाले असते तर ही मुलं या प्रकारे घडलीच नसती. जिजाऊंचा आदर्श डोळ्यासमोर घेऊन आपण नक्कीच एक सुसंस्कृत पिढी घडवू. पण यासाठी स्त्रीलाच पुढाकार घ्यावा लागेल, कारण एक स्त्री शिकली तर ती संपूर्ण कुटुंब साक्षर बनवते. आपल्या भारताचे उज्ज्वल भविष्य ही आजची पिढी आहे आणि ही पिढी हुशार, सुसंस्कृत आणि बुद्धिमान कशा प्रकारे बनवता येईल हेच मी या चॅनलच्या माध्यमातून सांगत असते. मला विश्वास आहे आपण एक सुसंस्कृत पिढी नक्कीच घडवू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. जर तुम्हाला असेच अनेक व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.